सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील मौजे गांगलगाव येथे अवैध दारूचा महापूर वाहत असून राज्य उत्पादन शुल्क विभाग कर्तव्यशून्य दिसून येत असून विभागाला वसुलीचा नशा चढल्याचा आरोप होत आहे. पोलीस देखील थातोरमातोर कारवाई करतात. गांगलगाव येथे अवैध देशी, विदेशी व हातभट्टी दारूची राजरोस विक्री होत असून दारू विक्री बंद करण्याची तक्रार लहुजी शक्ती सेनेचे युवा जिल्हा कार्याध्यक्ष मुकेश पंजाबराव खरात, गणेश सुभाष खरात, गोपाल अजबराव गायकवाड यांनी अंढेरा पोलीस स्टेशन यांना 27 ऑक्टोबर रोजी एका निवेदनाद्वारे केली आहे. तक्रारीत म्हटले की अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे गांगल गावातील अवैध दारू विक्री तत्काळ बंद करावी, न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालय भवन गांगलगाव येथे बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. अवैध देशी दारूमुळे गावातील शांतता भंग झाली आहे. गावातील रस्त्यावर या अवैध दारूमुळे दारुड्यांकडून सतत गोंधळ घातला जात असून या प्रकारामुळे संपूर्ण गाव त्रस्त झाले. महिलांना दारुड्यांकडून मारहाण होण्याचे प्रमाणही वाढले आहे. अनेक संसार उघड्यावर आले आहेत. याबाबतीत गांभीर्यपूर्वक पाऊल उचलणे आवश्यक आहे. याबाबत अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार रुपेश शक्करगे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आम्ही गांगलगाव येथे गेलो असता गावामध्ये अवैध दारू मिळून आले नाही. तक्रारकर्ते सुद्धा आमच्यासोबत होते. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.